नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या हक्काच्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, ऊस हे आपल्या महाराष्ट्राचं प्रमुख पीक, पण नुसता ऊस लावून चालत नाही, तर त्यासोबत जर योग्य आंतरपीक घेतलं तर ऊसाचा खर्च आंतरपिकातून निघतो आणि ऊस राहतो आपला बोनस. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमची 265 या व्हरायटीची ऊस लागवड आणि त्यासोबत घेतलेलं फ्लॉवर आणि कांद्याचं आंतरपीक. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण लागवडीची माहिती. मंडळी, कोणत्याही पिकाचं यश हे त्याच्या पूर्वमशागतीवर अवलंबून असतं. आम्ही या प्लॉटसाठी काय केलं ते तुम्हाला सांग. सुरुवातीला सर्वात आधी शेतात चांगलं कुजलेलं शेणखत पसरवून घेतलं. नंतर जमिनीची खोल नांगरट केली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवस जमीन उन्हात चांगली तापू दिली. यामुळे जमिनीतील हानिकारक बुरशी आणि कीड नष्ट होण्यास मदत झाली. जमीन तापल्यानंतर रोटावेटरच्या साहाय्याने ढेकळं फोडून जमीन भुसभुशीत करून घेतली. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे लागवडीचं अंतर. आम्ही सरी यंत्राच्या साहाय्याने सऱ्या पाडल्या आहेत. दोन सऱ्यांमधील अंतर हे ४.५ फूट घेतलेले आहे व लागवड करताना ऊसाच्या दोन रोपांमधील अंतर हे १.५ फूट. आम्ही सध्या ऊसाला पाटाच्या साहाय्याने पाणी देतो आणि आंतरपिकाला मात्र ड्रीप जोडलेलं आहे. जेव्हा आपलं आंतरपीक निघून जाईल त्यानंतर जे ड्रीप आहे ते आम्ही ऊसाला जोडणार आहोत. त्यामुळे ऊस मोठा झाल्यावर ऊसाला पाटाने पाणी द्यायची गरज पडणार नाही. लागवड करताना आम्ही ऊसाच्या कांड्या न लावता ऊसाची तयार रोपे लावली आहे. ऊस लागवडीसाठी आम्ही ऊसाच्या 265 या व्हरायटीची निवड केली आहे. ही जात जोमदार वाढते आणि तोडणीला चांगलं वजन देते. मित्रांनो, ४.५ फूट अंतर ठेवल्याचा खरा फायदा इथे होतो. आम्ही या ४.५ फुटाच्या दोन आंतरपिके घेतली आहे. एका प्लॉटमध्ये फ्लॉवर तर दुसऱ्या प्लॉटमध्ये कांदा लागवड केली आहे. याचा फायदा काय, तर ज्यावेळी आपण आंतरपिकाला खत पाणी देतो त्याचा अप्रत्यक्ष फायदा हा आपल्या ऊसाच्या रोपांना होतो. आंतरपिकातून मिळणाऱ्या उत्पन्नातून ऊसाच्या खतांचा आणि मजुरीचा खर्च सहज निघून येतो. तर शेतकरी मित्रांनो, 1 डिसेंबरची ही लागवड आज अतिशय जोमदार दिसत आहे. पूर्वमशागत चांगली झाल्यामुळे आणि रोपांची निवड चांगली केल्यामुळे मर अजिबात नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ऊस लागवड करताना आंतरपिकाचा नक्की विचार करा. आम्ही पुढे या पिकाला कोणती खते व औषधे देणार आहोत आणि आंतरपिकाचे उत्पादन कसे घेणार आहोत याच्या अपडेट्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देऊ. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.